नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली आजच्या भागात आपण बघूया. सावली आता इकडे झोपायला आलेली असते बेडरूममध्ये. सारंग तिला फोन लावतो आणि म्हणतो, सावली झोपली नाही? नाही अजून. तुम्ही का झोपला नाही सारंग सर? सारंग म्हणतो, नाही ना गं, झोपच नाही लागली, वेगवेगळे विचार येत होते. सावली म्हणते, वेगवेगळे म्हणजे काय? अगं आपण हनीमूनला जाणार होतो ना, म्हणून अक्षय वेगवेगळे विचार येत होते. सावली, तू बायको आहे ना माझी, हनीमूनच्या गोष्टी तुझ्याबरोबर नाही तर मग कुणाबरोबर करणार मी? सावली बोलत असते तेवढ्या जग्गू आजी तिच्या मागे येऊन उभी राहिलेली असते. सावलीच्या लक्षातही येत नाही. सारंग म्हणतो, सावली, जग्गू आजी इतकी मनात बसलीये की आता मला फोटो सुद्धा जग्गू आजीच दिसतीये, म्हणजे तुझ्या मागे मला जग्गू आजीच दिसतीये. सावली आता मागे फिरून बघते तर खरंच जग्गू आजी असते. पटकन सावलीच्या हातातून फोन घेते आणि ए रंग्या मेल्या, फोन खाली ठेवून येते तिकडे येईला. जोऱ्यात सारंग ओरडतो, आजी आली. सोहम झोपलेला असतो, पटकन उठतो आणि म्हणतो, आजी आली, आजी आली. अरे पटकन झोप, आली नाही पण येणार आहे आता. जग्गू आजी म्हणते, तू झोप सावळे, तुझं काय ग? रंग्या आहे ना रंग्या उतावळा झालाय. जगन्नाथ जे म्हणलाय ना ते बहुतेक खरंच ठरणार आहे आता. ताराही यांच्या आवाजाने आता उठून बसलेली असते. जग्गू आजी म्हणते, असे असे कळून डोळे मिचकावता आणि मला दाखवता की झोपल्या, आणि मी गेल्यावर असं काय फोन बिन करताय ह्या पोरी, यांच्याकडे ना आता लक्षच ठेवायला लागणार. दुसऱ्या दिवशी सकाळी आता सावली रोजच्या प्रमाणे किचनमध्ये आलेली असते आणि स्वयंपाकाची तयारी करत असते. सारंगही तयार होतो आणि सावलीला भेटायला आलेला असतो. पण सावली मागे इतका गोंधळ असतो स्वयंपाकाचा की ती सारंगकडे लक्षच देत नाही. तिच्या अगदी मागे पुढे मागे पुढे सारंग फिरत असतो, पण सावली स्वयंपाक करण्यातच मग्न असते. सावली आता सारंगकडे लक्ष देत नसते. सारंग म्हणतो, सावली झुरळ बघ. सावली घाबरते आणि सारंगच्या गळ्यात येऊन अशी घट्ट मिठी मारते. कुठे झुरळ, कुठे झुरळ? अगं तुझ्याच आसपास आहे, मला सोडू नको नाही तर झुरळ दिसेला. सावलीच्या लक्षात येतं की सारंग आता नाटक करतोय. ती पटकन बाजूला होते. कामाच्या वेळेला अशी टाइमपास करत जाऊ नका बरं, करू द्या ना, सकाळी सकाळी किती काम असतं सारंग सर. म्हणालीस सारंग सर, परत जर सारंग सर म्हणाली ना, ट्रक भरून झुरळ मागवील, अख्ख्या घरामध्ये झुरळ सोडीना. नाही नाही सारंग सर, असं काही करू नका, मी आता सारंग सर नाही म्हणणार. अहो म्हणेन, अहो. काय म्हणशील? अहो. सारंग आता सावलीकडे एकटक बघत थांबलेला असतो. सावली म्हणते, काय करताय सारंग सर, तुला काही डिस्टर्ब करतोय का? लांबून बघतोय ना, बघू तर शकतोच आहे ना मी. सावली आता लाजत असते आणि गालातल्या गालात हसते. सारंग तिला खूप त्रास देत असतो. सारंग आता मुद्दाम त्रास देत असतो आणि सावलीच्या खूप जवळ जाण्याचा प्रयत्न करतो. अगदीच जवळ चाललेला असतो. सावली म्हणते, हो तिलोत्तमा मॅडम. सारंग असा जोरात घाबरतो आणि टणकन उडतो. हा काय म्हणते आई? आणि तिलोत्तमा मॅडम नसतात आणि आईही नसते. सावलीने गंमत केलेली असते. सारंग मात्र खूप घाबरतो. इकडे आता डायनिंग टेबलवर सगळे बसलेले असतात आणि आता एखाद्या प्रोजेक्टविषयी त्यांची चर्चा चाललेली असते. सगळं काही व्यवस्थित आहे ना सारंग? सारंग म्हणतो, हो सगळं बघितलंय, सगळं व्यवस्थित आहे. आता राजकुमार आलेला असतो आणि अमृता यांच्याजवळ उभी असते. राजकुमारला बघते आणि अमृता तिथून लगेच निघून जाते. राजकुमार म्हणतो, कसलं काय चाललंय? राजकुमार म्हणतो, टोटल चुकली आहे. हो हो, म्हणजे तुम्ही बदललेलं दिसतंय. मी केलं होतं तेही योग्यच होतं, मी केलं म्हणून तुम्हाला आवडलं नाही आणि तुमच्या पद्धतीने केलंय होय. अरे बापरे. राजकुमारच्या एकाही प्रश्नाला कोणी उत्तर देत नाही, एकटाच बडबड करत असतो.
तिलोत्तमा म्हणते, आम्ही जरा महत्वाचं बोलतोय, तू नंतर इथे ये, इथून दुसरीकडे जा. का? मीही कंपनीचा आहे ना कोणीतरी, मी काय बोलू शकत नाहीये का? हे बघ, तुला इथे सहन करतोय ते फक्त जग्गू आत्याच्या हट्टा खातर, नाही तर तुला इथे नाविलाज म्हणूनच बोलवलंय. कंपनीबद्दल तू काही एक बोलायचं नाही, कळतंय का तुला? इथून लगेच निघून जायचं. महत्वाचं चालू आहे, तुला सांगितलंय ना मी. नील म्हणतो, दहीहंडीचा कार्यक्रम ठेवलाय आजीने संध्याकाळी. तिलोत्तमा म्हणते, कोणी घरी थांबण्याची गरज नाहीये, मी बोलते आजीशी, तुम्ही दोघं जण जा कॉन्फरन्सला आणि दहीहंडीचा कार्यक्रम आम्ही घरी करूया. आजी आता रागाने येते आणि म्हणते, कोणीच कुठं जाणार नाहीये, जग्गू आजी सांगतेय ना. जग्गू आजी आल्यावर राजकुमार लगेच लाडात येतो. आजी बस बस, तिच्यासाठी खुर्ची देतो, तिला बसेपर्यंत तिथे जवळ उभा राहतो. राजकुमारला माहिती हा माझा हक्काचा प्यादा आहे, आजी आली म्हणजे माझं सगळं काही काम अगदी बरोबर होणार. सगळ्यांना मात्र टेन्शन आलेलं असतं की आता जग्गू आजी कशाला आली इथे बसायला. बाबा म्हणतात, महत्वाची मीटिंग आहे. चंद्या, कसली डोंबल्याची मीटिंग रे, काम काम काम, सण वार रीती रिवाज काही आहे की नाही तुम्हाला, नुसतं काम काम. चंद्या गबस. तिलोत्तमा आता सांगायला लागलेली असते, आत्या जरा ऐका ना माझं. तू गप ग तिळे, एक शब्द पण बोलू नकोस. सगळ्यांनी एकत्र थांबायचं आणि एकत्र असा सण साजरा करायचा. रंग्या निघ आणि दही अंड्याची तयारी कर, मीटिंग बिटिंगला कुठेच जायचं नाहीये. 10 काठ्यान आणि 10 पट्ट्यान डोळ्याला बांधायला, कळतंय का बबल्या? तिलोत्तमा म्हणते, बैठी अंडी खेळायची आहे का? आजी म्हणते, हो, लय पैसा कमावला ग, पण पैशाने आनंद मिळत नाही. आनंद मिळवण्यासाठी सगळ्यांनी एकत्र शांत असं यायला लागतं, तेव्हा कुठे त्या गोष्टीचा आनंद मिळतो. रंग्या निळ्या, तुम्हाला नारळ देऊ का? कोणी कुठे जाणार नाही, इथे थांबणारे सगळे. रंग म्हणतो, आजी आम्ही सगळे घरी थांबणारे, अजिबात काळजी करू नकोस. आजी म्हणते, इथून जर आज कुणी बाहेर गेलं ना तर गाठ. लगेच राजकुमार म्हणतो, आजीशी आहे, त्यामुळे लक्षात ठेवायचं, आजी इथे कुणी काही करायचं नाही. इकडे आता सावली जरा आवरावरी करत असते आणि ती बेडरूममध्ये असते. अमृता तिला शोधत येते आणि सावली, काय वहिनी बोला की. सावली म्हणते, बोला ना वहिनी, महत्वाचं बोलायचंय, मग बोला की. सावली, मी काय करू आणि कशी वागू मला कळतच नाहीये. नेमक्या कशाबद्दल विचारताय? यांच्याबद्दल विचारतीये, यांच्यासमोर कसं वागू आणि कसं राहू ना हेच कळत नाहीये. अमृता म्हणते, जे काय घडलं ते खूप अचानक घडलं, याच्या आधी अशी कल्पना सुद्धा केली नव्हती, ते माझ्या समोर येऊन उभं राहिलं. खूप वादळ येऊन गेली, पण एवढं मोठं वादळ आणि तेही माझ्या आयुष्यात येईल असं विचारही केला नव्हता ग. त्यामुळे सावली, समोर काय चाललंय ना ते कसं करायचं कसं वागायचं हेच मला कळत नाहीये, अगदी माझा गोंधळ उडून गेलाय. सावली म्हणते, अमृतवाहिनी तुमचं म्हणणं मी समजू शकते, पण राजकुमार सरांचं सत्य जग्गू आजीला कळालं तर करायचं काय? इकडे आता ऐश्वर्या काहीतरी बोलत असते आणि म्हणते, सगळे प्लॅन आता सध्या थांबवून ठेवा, आपल्या विश्वासातला एक जरी माणूस पलटला तर काहीच राहणार नाही आपल्या हातात, त्यामुळे सध्या सगळं काही थांबवूनच ठेवा. हिचं आता बोलणं चाललेलं असतं, तेवढ्यात मागून येतो राजकुमार आणि ऐश्वर्याचं सगळं बोलणं त्याने ऐकलेलं असतं. राजकुमार ऐश्वर्याला म्हणतो, 2-3 दिवस बाहेर आहे तर माझ्या सावली, त्या सावलीने माझी एकदम गोची करून टाकली आहे. मला असं वाटलं की 2-4 दिवस बाहेर राहिल्याने आईला सहानुभूती वाटेल, प्रेम वाटेल, मी आल्यावर जरा बोलेल, प्रेमाने वागेल, पण सगळं काही उलटच होतंय का ऐश्वर्या?
दादा, मॉमच्या डॅडचं काही आश्चर्य वाटत नाहीये मला. जे वागताय ना दोघं, त्याचं काहीच मला आश्चर्य होत नाहीये. पण तुला आश्चर्य कधी होणार कळतंय का? जग्गू आजी आली म्हणून तुला घरात आणलं, तेही काही काळासाठी. जग्गू आजी आता परत जाणार आहे. आता काय करायचं? तुलाही परत जायला लागणार राजकुमार दादा. परत तुला धक्के मारून घरातून बाहेर काढणार, त्याचंच मला खूप वाईट वाटतंय दादा. दादा, महत्वाचं सांगायचं राहिलं, आजी गावाला गेल्यावर सारंग आणि त्याची मूर्ख बायको हनीमूनला जाणार आहे, माहिती आहे का तुला? अरे मग जगन्नाथची भविष्यवाणी अगदी खरी होणार 100%. राजकुमार दादा, कळतंय का तुला? चल राजकुमार दादा, जाते मी, मला दही हंडीची तयारी करायची. उगाच त्या म्हाताऱ्याने बघितलं तर ओरडायची. चल बाबा, जाते मी. ए दादा, काळजी घे रे, चल मी आता येते. आणि ऐश्वर्याने याच्या डोक्यात आता शंकेचा किडा टाकलेला असतो. याला कामाला लावून ऐश्वर्या बिनधास्त झालेली असते. तिला माहिती आहे राजकुमारने एकदा ठरवलं की सावलीला आणि सारंगला काही सुखाने जगू देणार नाही. त्याच्यामुळे आता ऐश्वर्याचं काम झालेलं असतं, ती चाललेली असते दहीहंडीची तयारी करायला. इकडे आता दहीहंडीची सुंदर अशी तयारी झालेली असते. दहीहंडी घरातच बांधलेली असते, सगळेजण घरीच असतात, कोणीही कुठे गेलेलं नसतं. कारण आता आजीने तसं सांगितलेलं असतं की घरातला एक जरी माणूस गायब झाला तर गाठ माझ्याशी आहे, त्यामुळे घरातून कुणीच कुठे जायचं नाही. त्याप्रमाणे सगळे काही अगदी तयार होऊन छान छान आजीसमोर उभे राहिलेले असतात. दहीहंडी बांधलेली असते. आजी म्हणते, बबल्या आता सगळ्यांना पट्ट्या बांध. काठीही हातात दिलेली असते. प्रत्येकाच्या डोळ्याला आता पट्टी बांधायची असते. डोळ्याला पट्टी बांधून आणि हातात काठी घेऊन दहीहंडी खेळायची असते. बबलू सगळ्यांना पट्ट्या वाटत असतो आणि आजी आता पुढे काय करायचं हे सगळ्यांना समजावून सांगत असते. राजकुमार असा काय लाडात येत असतो आणि त्या आजीच्या जवळ असतो, तिच्या आसपास आसपास असतो. तिला लाडीगुडी लावलं म्हणजे याचं काम भावणार, म्हणून तो आजीला अजिबात सोडतच नसतो. आजी लहानपणी खेळवलं ग, आता काय एवढ्यात नाही, आता तू होय म्हणून खेळतोय, नाही तर कसलं काय ग आजी. आजी म्हणते होय ना रे. आजी म्हणते अरे राजकुमार आता खेळायचं मोठं झाल्यावर. ऐश्वर्या आता पट्टी हातात घेते आणि काठीही असते. आज सावलीच्या डोक्यात काठी बसणार म्हणजे बसणार. अशी काय सावलीच्या डोक्यात काठी बसवते की कायमची अद्दलच घडवते. मनातल्या मनात आता ऐश्वर्याने प्लॅन रेडीही केलेला असतो. काही झालं तरी सावलीला आज दुखापत करायचीच. आजी म्हणते बबल्या तुझ्यावर एक जबाबदारी द्यायची आहे. बबल्या म्हणतो कशाला, विचारायचं नाही, धू म्हणलं की धुवाचं. राजकुमार म्हणतो धुणार रे, गप्प बस जरा. बोला आजी. आजी म्हणते आता हंडी बघायची आणि अंदाज घेऊन अशी काठी फिरवायची. आता सगळे घाबरलेले असतात, आजी आम्हालाच नाही काठी मारू. कळालं का बबल्या? अंदाज घेऊन काठी फिरवायची, कुणाला काठी लागली नाही पाहिजे. आजी म्हणते हो. ऐश्वर्या आता हसायला लागते, मला कुठे हंडी फोडायची आहे, मला त्या मूर्ख मुलीचं डोकं फोडायचंय आणि मी ते फोडल्याशिवाय का राहत नसते. सगळ्यांनी आपापल्या डोळ्याला पट्टी बांधायची असते आणि आता दही हंडीला लगेच सुरुवात करणार असते आजी. ऐश्वर्याने अशी पट्टी बांधलेली असते की तिला सगळं काही दिसत असतं. ती फक्त फसवत असते की माझ्या डोळ्याला पट्टी आहे, कारण तिला काही झालं तरी सावलीला मारायचंच असतं. ऐश्वर्या स्वतःची पट्टी बांधते. नील म्हणतो माझी पट्टी बांध. अरे मी पट्टी बांधली आहे ना, तुझं तू बघ कसं बांधायचं, मला नाही माहिती. आजी म्हणते सगळ्यांनी पट्टी बांधली आहे ना बबल्या, आता खेळायला सुरुवात करायची. बबलू म्हणतो 1 2 3, आता सुरुवात झाली, फक्त डोके उडवू नका, हंडीच उडवा.
सगळे आता डोळ्याला पट्टी असते आणि अंदाज घेत घेत दही हंडी फोडण्याचा प्रयत्न करत असतात. खूप मज्जा येत असते आणि सगळे काही एन्जॉय करत असतात. सारंग आता सोहमला जोरात अशी काठी बसवतो. तारा म्हणते, काही झालं तरी जिंकणार मीच. राजकुमार वर असलेल्या झुंबरला काठी मारतो, आजी फोडली फोडली मी. नील म्हणतो, अरे दादा कशाला मारतोय, बघून तर घे जरा, झुंबर असेल तो. प्रत्येकाची लगबग चाललेली असते की मी हंडी फोडणार म्हणून प्रत्येक जण एकामेकाला मागे खेचतं आणि स्वतः हंडी फोडायला पुढे जातं, पण कोणाचाच अंदाज बरोबर लागत नसतो. अमृता आता दही हंडी फोडत फोडत राजकुमारला येऊन धडकते आणि सॉरी असं म्हणते. राजकुमार डोळ्याची पट्टी काढतो, it's okay असं म्हणतो. अमृता पटकन अशी लांब जाते. तो मग आता पडायला लागलेली असते. सावली तिला सावरते, thank you thank you, कोणी सावरलं मला? डोळ्यावरची पट्टी काढते तर काय सावलीने सावरलेलं असतं. तिला तर मग बोलायचीच बंद होऊन जाते. तर परत खेळ सुरू झालेला असतो. ऐश्वर्या डोळ्यावरची पट्टी थोडीशी वर करते आणि सावली कुठे याचा अंदाज घेते. ऐश्वर्या आता बरोबर सावलीला मारणार तेवढ्यात आजी येते आणि काठी पकडते आणि जोरात अशी ऐश्वर्याला ओरडते, काय ग तुला काय सांगितलंय, हंडीचा अंदाज घ्यायचा मग काठी उगारायची, आता फोडलं असतं की या पोरीचं डोकं. ऐश्वर्या सॉरी सॉरी म्हणते आणि वेळ आता निभावून नेते. आजी म्हणते, अंदाज नाही आला ए पांढऱ्या पाली, मी ओळखते तुला चांगलीच, तू काय आहेस, तुला अंदाज आला नाही होय, तुला कसला अंदाज आहे मला माहिती आहे काय पांढरे पाली. आजीने आता ऐश्वर्या काय ना पुरती ओळखलेली असते. आजी म्हणते जायचं आणि बसायचं, खेळायचं नाही. बबलू म्हणतो आउट. ऐश्वर्या म्हणते यू. आजी म्हणते आवाज बंद करायचा पांढऱ्या पाली आणि गपचूप जाऊन खेळायचं बसायचं तिथे. ऐश्वर्याचा आता अपमान झालेला असतो आणि तिला खेळातून आउट केलं जातं. अगदी रागाने सावलीकडे बघते आणि तिथून ती निघून जाते. आता खेळ परत सुरू झालेला असतो आणि खेळता खेळता सारंग आणि सावली बरोबर हंडीच्या तिथे आलेले असतात. एकाच वेळेला दोघेही हंडी फोडायला लागलेले असतात. आजी म्हणते थांबा जागेवर. आजी म्हणते सगळ्यांनी डोळ्यावरची पट्टी काढायची, फक्त सारंग्या आणि सावलीने काढायची नाही. दोघांनीच आता हंडी फोडायची, बाकीच्यांनी फक्त बघायचं. सारंगने आणि सावलीने जोडीने आता हंडी फोडलेली असते आणि कार्यक्रम छान पद्धतीने असा पार पडलेला असतो. सगळ्यांना खूप आनंद होतो आणि आनंदाने सगळे टाळ्या वाजवायला लागतात. सावली आता डोळ्यावरची पट्टी काढते आणि तिला काही दिसत नसतं. बबलू पटकन तिला चष्मा देतो. सगळ्यांना खूप असा आनंद झालेला असतो की जोडीने हंडी फोडली गेली आणि आजी यांच्याकडे बघते आणि आजीही खूप आनंदीच असते, तीही खूप हसत असते या दोघांना बघून. सावली आणि सारंग आता हसता हसता एकमेकांकडे बघता बघता खूप असे जवळ यायला लागलेले असतात. सगळेजण यांची गंमत बघत असतात, तेही कौतुकाने, पण हे आता खूप जवळ यायला लागलेले असतात की यांना भानच राहिलेलं नसतं की आपल्या आजूबाजूला सगळे माणसं आहेत. अगदी दोघंच असल्यासारखं ते विसरून गेलेले असतात आणि हसत हसत एकमेकांकडे बघत जवळ यायला लागलेले असतात. आता आजीलाही कसं तरी वाटतं आणि तिलोत्तमालाही. आजी आता तिलोत्तमाकडे बघते आणि ह्या जोडीकडे बघते. आता बघूया आजी कशी ओरडते आणि किती ओरडते ह्या दोघांना आणि यांची कशी फजिती होते हे बघायचं असेल तर बघायला लागणार उद्याचा भाग. मित्रांनो, हा भाग इथेच संपतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.